नमस्कार सर, बोला.
नमस्कार, मी दिलीप भाऊसाहेब गायकवाड, बहुजन शक्ती सामाजिक संस्थेचा कार्याध्यक्ष या नात्याने महाराष्ट्रातील आणि देशातील तमाम बौद्ध समाजाला आज धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मी सर्वप्रथम शुभेच्छा देतो. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे बौद्ध धम्माची दीक्षा असंख्य जनसमुदायांना दिली, त्याचा आजचा हा धर्म धम्मचक्र प्रवर्तन दिवस म्हणून साजरा केला जातो आणि त्या दिनाच्या निमित्ताने मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे हिंदू धर्मियांचा योगायोग असा की हा विजयादशमी दसरा या दिवसाच्याही मी सर्वांना दसरा निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आपल्या भारताचे राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती आज दोन ऑक्टोबर रोजी येते आणि त्या महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्तानेही मी देशवासियांना सर्वांना शुभेच्छा देतो. आणि भारताचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांची जयंती आजच या दोन ऑक्टोबर रोजी आलेली आहे. आणि संघाचे जे वर्धापन दिवस आहे तो शंभरावा शताब्दी अशा सर्व या आजच्या दिवसानिमित्ताने आलेल्या जयंत्या आणि सणावाराचा उत्सव आणि अतिवृष्टीचं झालेलं एक मोठे शेतकऱ्यांचे नुकसान, या सर्वांचा दृष्टिकोन बघता दसरा हा सण तरीही लोक साजरा करत आहे. अशा देशातील तमाम राष्ट्रपुरुषांच्या जयंतीचा आणि या सणाच्या वा निमित्ताने मी सर्वांना या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आमचे बहुजन शक्ती सामाजिक संस्था आणि बहुजन शक्ती न्यूज चॅनलचे सर्व आम्ही परिवार प्रतिनिधी, पत्रकार आणि संपादक, अध्यक्ष असे सर्व कमिटी परिवार देशातील तमाम नागरिकांना शुभेच्छा देतो. आणि हे शुभेच्छाच्या माध्यमातून देशामध्ये जे पावसाच्या निमित्ताने जे अतिवृष्टी घडलेली आहे, शेतकऱ्यांना प्रत्येक भागामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार असो किंवा देशातील अनेक राज्यामध्ये झालेल्या पाण्यामुळे, पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे, गोरगरिबांचे नुकसान झालेले आहे. ते नुकसान भरपाईवर सरकार चांगला योग्य तोडगा काढून त्यांना मदत करेल अशी अपेक्षा करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.